श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नवनाथाय नमः. अध्याय चौदा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धांसी कवतुका प्रश्न करी अति विशेखा एकचित्ते परियेसा. जय जयाजी योगेश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा पुढील च चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदर व्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हा प्रती. ऐकून शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखा शिखामणी भिक्षा केली ज्याची भुवनी तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियेसी. तया सायदेवा द्विजासी श्रीगुरु बोलती संतोषी भक्त हो रे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकून श्री गुरुचे वचन सायदेव विप्र करी नमन माथा ठेवूनी चरणी नमस्कार झाला पुन्हा पुन्हा. तुझी महिमा वर्णावयासी शक्ती कैसी आम्हासी मागेन एक आता तुम्हासी ते कृपा करे करणे गुरुमूर्ती. ऐसी विनंती करुणी पुनरपी विनवी करुणावचनी सेवा करीतो द्वार यवनी महाक्रूर असे प्रतिसवेश्वरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी याची कारणे आम्हासी बोलवितसे आजी जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण भेटी जाहले तुमचे चरण मरण कैचे आपणासी संतोषणी. श्री गुरुमूर्ती भयंकर आपुले हाती विप्र मस्तकी ठेविता चिंता न करी म्हणून या भय सांडुनी तुवा जावे क्रूर यवन भेटावे. संतोषणी विप्र भावे पुनरपी पाठविला आम्हापाशी. जोवरी तू परतोनी येसी असो आम्ही भुवनी तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही ते येथुनी. तुझे वंश पारंपरी सुखे नांदती पुत्र पौत्र अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर ला लाधून निघे सायदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित. तया जवळी कालांतक यम जैसा यवन दृष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता जाहला विमुख होनी गृहात गेला यवन कोपती विप्र जाहला भयचकित मणी श्री गुरुसी द्यातसे कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्श अग्रीसी श्री गुरु कृपा होय जासी काय करील क्रूर दृष्ट गरुडाची या पिलियांसी सर्प तो कवणे परिग्रासी तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. काय एखादे सिंहासे ऐरावत केवी ग्रासा श्री गुरु कृपा होय जासी. कलिकाळाचे भय नाही ज्याचे हृदय श्री गुरु स्मरण त्याचे कैसे भय दारुण काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी जासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय श्री गुरु कृपा होय जासी. यमाचे भय नाही ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुपुष्पिती केली भ्रमित होऊन शरीर स्मरण त्यासी नाही हृदया ज्वाळा होय तयासी जागृत होऊन परियेसी प्राणातंक व्यथेसी कष्ट तसे. तये वेळी स्मरण झाले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरण कमळी म्हणे स्वामी तुची माझा येथे पाचारिले कवनी जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देतो वेळी संतोषाने द्विजवरा आला ग्रामा वेग वक्न गंगातीरी असे वासर. श्री गुरुचे चरण दर्शना देखोनी या श्री गुरुसी नमन करीतो भावेसी स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासी ती दक्षिणा दे देशा जाऊ म्हणती. पवित्र स्थान तीर्थयात्रे ऐकून श्री गुरुचे वचन विनवितेसे कर जोडून नवी संभे आता तुमचे चरण आपण येई न समागमे तुमचे चरण विन देखा राहू न शके क्षण एका संसार सागर तारका तुझी देखा कृपा सिंधू भक्त वत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती सवे येऊनी निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी संतोषाने विनयी तेसे. श्री गुरु म्हणती तये वेळी कारण असे आम्हा जाणे तीर्थ असती दक्षिणे पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे म्हणून या हस्त ठेविते मस्तकी भाक देती तये वेळी समस्त शिष्या समेत समवेत श्री गुरु आले तीर्थ पाहत प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुरु गुप्त रूपे नामधारक विनवी सिद्धांसी काय कारण गुप्त व्हावयासी होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. इति श्री गुरुचरित्र चरित्रामृते परमकथा कल्पतर श्री नरसिंह सरस्वती मुख्य पावने सिद्धनामधारक संवादे क्रूर यवन शासन सायदेव वरप्रदान नाम चतुर्दश अध्याय. श्री गुरुदेव दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.